तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे पंधरा सप्टेंबर सोमवार. तर आजच्या दरम्यान मित्रांनो राज्यात आपल्याला वीस ते पंचवीस जिल्ह्यांमध्ये आपल्याला काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अंदाज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तर मित्रांनो आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आज दुपारी तीनच्या नंतर आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, वडूज, विटा, कराड, जत, सोलापूर, पंढरपूर तसेच आपल्याला बारामती, इंदापूर, करमाळा, दौंड, बार्शी, तुळजापूर, अहिल्यानगर तसेच आपल्याला अहिल्यानगरमधील आपल्याला सर्वच भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी होताना देखील आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. तसेच आपल्याला कोकण कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, बीड, माजलगाव, गेवराई, सेलू, केज, परळी, लातूर, उदगीर, औसा, देगलूर, निजामाबाद या सर्वच परिसरांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला विदर्भाचा विचार केला तर विदर्भातील आपल्याला अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा तसेच आपल्याला यवतमाळ या सर्वच भागांमध्ये आपल्याला विदर्भातील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आज रात्री दरम्यान जर विचार करायचा झाला तर आज रात्री देखील आपल्याला मराठवाड्यात तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला अतिमुसळधार पावसाचा इशारा देखील आपल्याला पाहायला मिळतोय. यामध्ये देखील आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली या सर्वच परिसरांमध्ये जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकताय आपल्याला पावसाचा रेड अलर्ट तसेच ऑरेंज अलर्ट आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार अशा स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला उद्या दरम्यान देखील पावसाचा जोर आपल्याला कायमच पाहायला मिळतोय. आपल्याला अठरा सप्टेंबर पर्यंत राज्यात अशाच प्रकारे पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतोय, त्यामुळे हे देखील लक्षात घ्या.